नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण 30 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं pepar cutting करणार आहोत. तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी आपण पुढचा भाग कट करणार आहोत. तर त्यासाठी हा सिंगल पेपर मी घेतला आहे. तर 30 साईजसाठी इथून मी सरळ लाईन आखून घेते. 30 साईजसाठी शोल्डर घेतलं आहे 5 इंचावर आणि मुंढा 5.25 इंच. त्यानंतर आपण ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची. तर ब्लाऊजची उंची आहे म्हणजे 13 इंच. तर त्यामध्ये मी पुढच्या भागामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा ॲड करणार आहे शिलाई मार्जिनसाठी. सॉरी, 1.5 इंच, तर 13 इंच आहे, तर माझं मार्क येते 14.5वर. आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची. तर आता आपण 5.25चा मुंडा घेतलेला आहे. तर इथून सुद्धा एक 5.25वर मार्क करून घ्यायचं आहे. आणि ही लाईन शोल्डर आपलं 5 आहे, तर इथून सुद्धा 5वर लाईन आली पाहिजे, जेणेकरून ही लाईन सरळ येईल. ही लाईन आखून घ्यायची आणि इथून सरळ लाईन आखून घ्यायची. इथे आपला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छाती आहे 30ची, तर छातीचा चौथा भाग येतो 7.5चा. तर 7.5 आपण इथे टाकून घ्यायचं आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जितकं घेत असतील तितकं तुम्ही घेऊ शकता. 1.5 इंच, सव्वा इंच किंवा 2 इंच. मी 1.5 इंचावर घेतलेला आहे. आणि पुढच्या आर्महोलसाठी मी 0.75 इंचावर मार्क करते. 0.75 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि मुंड्याच्या लाईनपासून मध्य घ्यायचा आहे आणि त्या मध्यापासून मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर पुढचा गळा टाकून घ्यायचा. तर इथून मी गळा रुंदी घेतली आहे 2 इंचाची आणि पुढचा गळा आहे आपला 5.5चा, तर 6 इंचावर मार्क करून घेतला आणि इथून 2.5 इंचावर मी एक मार्क केला आणि हा बॉक्स आखून घ्यायचा.
आणि इथून गोलाकार देऊन घ्यायचा. पुढच्या भागाचा पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर प्रिन्सेस कटसाठी आपण वरून 10 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि इथून 3.5 इंच, इथून पण तितकंच घ्यायचं आहे आणि ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. पुढे 1.5 इंच आणि इथून सरळ लाईन आखून घ्यायची आहे 1.5 इंचावर. त्यानंतर प्रिन्सेस कटचा आपण आकार देऊन घ्यायचा. नीट गोलाकार देऊन घ्यायचा. इथे व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. थोडा गोलाकार देऊन घ्यायचा. आणि त्यानंतर इथून आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. तर कंबर आहे आपली 28ची, तर कमरेचा चौथा भाग येतो 7. तर 7 इंचावर आपण मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5 इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे, तर तो कमी होणार आहे, त्यासाठी आपण हा 1.5 इंच पुढे वाढवून घ्यायचा. तर इथून आपण 1.5 इंच घ्यायचा आणि शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा आपण घेतो ते 1.5 इंच. हा इथे आपण कट केल्यानंतर स्टिचिंग करताना हे जॉईन झाल्यानंतर हा गॅप आपला बरोबर होऊन जाईल. आणि ह्या लाईन ज्या आहेत त्या ड्रॉ करून घ्यायच्या. त्यानंतर इथे आपण शिलाई मार्जिनसाठी, त्यासाठी आपण इथे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. इथून आपण कट करणार, इथे जॉईन करणार, त्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार. जर वाढवला नाही तर हा भाग आपला कमी होऊन जाईल, त्यासाठी आपण इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचा आणि हे इथून जॉईन करून घ्यायचं.
तर हा आपला पुढचा भाग रेडी झालेला आहे. लक्षात ठेवा, आपण आपली ब्लाऊजची उंची आहे 13 इंचाची, तर हा फ्रंट पार्टमध्ये मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. हा आपण नंतर कट करू. त्याआधी आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊ, आखून घेऊ. त्यानंतर पाठीमागचा भाग झाल्यानंतर हा कसा कट करायचा ते दाखवून घेते. तर आता आपण पाठीमागचा भाग ड्रॉ करून घेऊ. एक सरळ लाईन आखून घेतली आणि शोल्डर जितकं आपण पुढच्या भागामध्ये घेतलं होतं तितकंच घ्यायचं आहे 5 इंचावर. मुंडासुद्धा सेम 5.25 इंच आणि सरळ लाईन आखून घ्यायची. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे 7.5चा, म्हणजे 30ची छाती, तर चौथा भाग आपण 7.5चा घेतो. तर इथे 7.5वर मार्क करून घ्यायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे आपण 5वर मार्क केलेला आहे, तर इथे सुद्धा 5वर मार्क करून घ्यायचा, जेणेकरून ही लाईन सरळ येईल. आणि मागच्या मुंड्यासाठी आपण 1 इंचावर, पुढच्या मुंड्यासाठी आपण 0.75 इंचावर मार्क केलं होतं, तर मागच्या भागासाठी आपण 1 इंचावर मार्क करून घ्यायचा. आणि ह्या मुंड्याच्या लाईनचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. त्यानंतर गोलाकार देऊन घ्यायचा, मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर ब्लाऊजची उंची 13 आहे, तर मी मागच्या भागामध्ये 1 इंच ॲड करणार आहे फक्त. तर पुढच्या भागामध्ये आपण 14.5 घेतला होता, तर इथे आपण 14 इंचावर मार्क करून घ्यायचा. कमर आहे आपली 28ची, तर चौथा भाग येतो आपला 7चा ते 7.5चा, इथे 7चा. 1 इंच आपण जो मागे टक्स घेतो त्यासाठी आपण 1 इंच ॲड करायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि ह्या लाईन जोडून घ्यायच्या.
त्यानंतर आपला मागचा गळा आहे 9चा, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून आपण अर्धा इंच म्हणजे 9चा तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, तर 9.5 इंचावर गळा रुंदी इथे आपण 2ची घेतली आहे, तर इथून तुम्ही 2.5 2.25 घेऊ शकता. मी 2.5ची घेतली आणि हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. आणि मागच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला थोडा पसरट हवा असेल तर तुम्ही थोडा बाहेरून आकार देऊ शकता अशा पद्धतीत. तर हा आहे आपला मागचा भाग, बॅक पार्ट. तर आता आपण हा कट करून घ्यायचा आहे. मागचा गळा तुम्ही नंतर कट केला तरी चालेल. तर आपण बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. तर आता ह्या बॅक पार्टवरून पुढच्या भागामध्ये काय बदल करायचे आहेत ते बघूयात. तर हा आपण फ्रंट पार्ट आपण कट केलेला आहे. तर ह्या फ्रंट पार्टमध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेली आहे आणि ह्यामध्ये 1 इंच. तर हा आपण हे जॉईन करताना आपल्याला स्टिचिंग करताना हे वरती खालती होऊ नये त्यासाठी आपण मोजून घ्यायचं आहे. तर हा जो भाग आहे तो इथून आपण नीट ठेवून घ्यायचा इथपर्यंत आणि खालून इथे एक मार्क करून घ्यायचं आहे. आणि हे जे अंतर आहे अर्धा इंच, अर्धा इंचाला एक लाईन कमी आहे, तर सेम अंतर इथे आपण घ्यायचं आणि ही जी लाईन आहे ती जोडून घ्यायची क्रॉसमध्ये.
आणि इथून हे आपण इथे मार्क केलं आहे ते जोडून घ्यायचं, जेणेकरून आपला पुढचा आणि मागचा भाग लहान मोठा होणार नाही, यासाठी आपण चेंज केलेले आहे. तर आता आपण कट करून घ्यायचा आहे पुढचा भाग, तर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे ज्या क्रॉस लाईन मारलेल्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत, ते व्यवस्थित कट करून घ्यायचं, चुकायचं नाही. सगळ्यात आधी आपण हा प्रिन्सेस कट कट करून घेऊ. सॉरी, थोडं कट झालं. त्यानंतर इथून क्रॉस लाईन आणि हा जो शेप आपण तो पण कट करून घ्यायचा आहे. हे झालं आपलं 30 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं pepar cutting. आणि जेव्हा तुम्ही कपड्यावर हे कट करतील तर त्यामध्ये काय बदल करायचे आहेत, तर इथून हा जो आपण प्रिन्सेस कटचा आकार कट करून घेतलेला आहे तर इथून आपल्याला बाजूने शिलाई मार्जिनसाठी तुम्ही जितकं शिलाई मार्जिनसाठी घेत असाल तितकं तुम्ही शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं आहे आणि इथे सुद्धा शिलाई मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा भाग आपला कमी होणार नाही. जर तुम्ही असं स्टिच केलं तर हा भाग कमी होऊन जाईल तुमचा, त्यासाठी तुम्हाला इथून शिलाई मार्जिनसाठी थोडं ॲड करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या 30 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करून रेडी झालेला आहे. तर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करून विचारू शकता तुम्ही. Thank you.